Kolhapur जिल्ह्यात निर्जन स्थळी असलेल्या बंद घरांना लक्ष्य करून गेल्या चार वर्षात बत्तीस घरफोडी करणाऱ्यांना तिघांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून जेरबंद केलंय. शाहूवाडी जवळील आंबा घाटात पोलिसांनी ह्या चोरट्यांना अटक केली आहे. रायगडच्या महाड तालुक्यातील सलीम शेख, मोहम्मद शेख आणि कोल्हापूरमधील तौफिक शेख अशी अटक करण्यात आलेल्या सराईत चोरट्यांची नावे आहेत. दरम्यान ह्या चोरट्यांकडून तब्बल एकसष्ट तोळं सोन्याचे दागिने, चार किलो चांदी असा एकूण सदुसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे यांनी कोल्हापुरात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. कोल्हापूर पोलीस पाच दिवस ह्या चोरट्यांच्या मागावर होते. अनेक वेळा या सराईत चोरट्यांनी पोलिसांना गुंगारा दिल्यामुळे पोलिसांना वेषांतर करून ही कारवाई करावी लागली आहे.
आज कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखाचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने चांगली कामगिरी केलेली आहे. घरफोडी आणि चोरी या सदरांतर्गत जे गुन्हे दाखल झाले होते त्यांचा त्यांनी मागील एक महिन्यापासून मागोवा घेतला, तपासासाठी कौशल्य वापरले आणि चिकाटीने काम केल्यामुळे एकूण तेहतीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडी आणि चोरीचे. मागील हे साधारणतः वीस बावीस ते वीस पंचवीस या कालावधीतील हे गुन्हे आहेत. यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ते सक्रिय गुन्हेगार आहेत आणि ते साधारण कोकण, कोल्हापूर आणि शेजारील कर्नाटक, बेळगावचा भाग या परिसरात चोरी करत असतात. विशेषतः रात्रीच्या घरफोडी करणे हे त्यांचा सराईत हातखंडा आहे. त्याच्यातला एक जण वाहन चोरी सुद्धा करतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या तेहतीस गुन्ह्यांमध्ये एकूण साधारण साठ सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने आहेत. आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांचे जे काही दागिने आहेत आणि या तेहतीस गुन्ह्यांमध्ये आम्ही यादी प्रसिद्ध केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मुद्देमाल सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित परत करण्यात येईल. जिल्हा पोलीस दलाचे आणि साधारण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये संपत्तीविषयक गुन्हे उघडकीस आणणे आणि रिकव्हरी जास्तीत जास्त करणे याची सध्या मोहीम चालू आहे आणि त्या अंतर्गत हे यश मिळालं त्याबद्दल मी त्या स्थानिक गुन्हा अन्वेषण टीमचे पी I आणि त्यांच्या पूर्ण चमूचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. सध्या ज्या घडामोडी घडत आहेत त्यामध्ये केंद्र सरकार जे काही निर्देश देत आहे परकीय नागरिकांबाबत ते पूर्ण काटेकोरपणे पालन केलं जात आहे आणि याशिवाय जे बेकायदेशीर वास्तव्य करणारे किंवा इतर बनावट नावाने वावरणारे परकीय नागरिक आहेत त्यांचा सतत शोध घेण्यात येतो. त्यासाठी आमची गोपनीय शाखा, विशेष शाखा आणि सायबर सेल ह्या एकत्र मिळून काम करतात आणि पाचही जिल्ह्यांमध्ये ही मोहीम सतत चालू आहे. आणि माझ्या नागरिकांनाही आव्हान आहे की त्यांना अशी काही माहिती मिळाल्यास त्वरित जवळच्या पोलीस स्टेशन किंवा पोलीस अधीक्षक यांना कळवावे. सोशल मीडिया मॉनिटरिंगही चालू आहे. नारी निदर्शने या घटनेबद्दल जे चालू आहे ते शांततेत आहेत आणि आमचे सगळे स्टेक होल्डर आणि समाजातील घटकांशी बैठक आणि डायलॉग सतत चालू आहे. धन्यवाद. जय हिंद.